जय भीम, नमो बुद्धाय. मी चेतन मुतराम साळुंके. माझे वडील मुतराम विठ्ठल साळुंके डायरेक्टर साहेब यांचं गेल्या वर्षी एकतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी निधन झालं होतं. उद्या एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांना एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त प्रथम स्मृतिदिन आणि पुण्यानुमोदन असा कार्यक्रम डॉक्टर शिरोडकर हायस्कूल परळ येथे आयोजित केलेला आहे. माझ्या बाबांवरती ज्यांचं प्रेम आहे किंवा जे जे त्यांचे मित्र आहेत, जे त्यांच्या सहवासात होते, या सर्वांनी, त्याचबरोबर आमच्या डायरेक्टर कुटुंब यांच्यावर ज्यांचे प्रेम आहे, आमचे सलग नातेवाईक, मित्रमंडळी, या सर्वांनी या पुण्यनुमोदनासाठी अवश्य यावे असं मी माझ्या परिवारातर्फे आपणास निमंत्रित करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.